तर स्वागत आहे मित्रांनो एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण जात आहोत cutting करण्यासाठी काळीला. आणि इथून काळी आहे मित्रांनो पाच किलोमीटर. तर आपण मी आणि निकित दोघंजण सोबत जात आहे. तर भेटू मित्रांनो काळीला गेल्याच्या नंतर आणि दाखवतो आज आपली हेअरस्टाईल कशी होणार आहे. आणि आता दोघंजण जात आहे आम्ही सोबत. हे आपल्या गावाचं बस स्टॉप मागे बघू शकता तुम्ही. पकडले तर आपण निघलो आता इथून, आरामात आरामात जाऊयात मस्त प्रकारे. थंडगार हवा. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. पुणे यायला अंधार पडते वाटते आपल्याला. पण आता आरामात जाऊयात मस्त प्रकारे एकदम. Cameraman Nikit Paikrao and vlogger Rohan Andhale.
कौन है ये लोग?
यो ही आपली स्प्लेंडर गाडी जी आहे आणि आमची जी लैला आहे ती लैला घरी आहे. लैलावर पण एखाद्या दिवशी आपण जाऊयात कुठेतरी फिरण्यासाठी. आणि आता गावाला दूर आलेलो आहोत. आपलं गाव एकदम निसर्गरम्य वातावरणात बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान प्रकारे इथं आपलं सगळं असं निसर्गरम्य वातावरण आहे आपल्या गावाकडे. आणि तिकडे आपण जे तेव्हा गेलो होतो पार्टी करण्यासाठी, धबधबा आहे तिकडं. समोर ढोरं वगैरे येत आहेत, त्यामुळे कॅमेरा थोडा बंद करूयात आपण आणि भेटू तिकडे आपण दुकानात गेल्याच्या नंतर. मित्रांनो आता आपण आलोय काळी इकडे आपल्या म्हणजे सुरू अंकलचं आपल्या गावातल्या माणसाचं दुकान आहे. आणि आपण आता जाणार आहोत पाणीपुरी खाण्यासाठी. सोबत आहे निकित. आपण जाऊ आता पाणीपुरी खाऊत मस्त गोंडसमध्ये. त्याला पाणीपुरी खायची लय हवस आहे, तर ती हवस आता पूर्ण करून घेऊ पाणीपुरीची. आणि जाऊयात मस्त प्रकारे पाणीपुरी खाऊ आणि नंतर जाऊ cutting करायला. तर हा नाही तर आपण आलो काळ्यावरती, पाणीपुरी खाऊयात मस्त प्रकारे. तोंडात पाणी आलं का त्या?
हो, दोन.
तर खाऊयात पाणीपुरी. तर आता पाणीपुरी खाऊन पूर्ण झाली आणि आपले मित्र भेटले, old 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 school.
म्हणजे मित्र आहे एकदम गौरव भाऊ कांबळे. आणि आता इथं म्हणजे इथं आपला मित्र आहे ते भाजीपाला, ते आपला मित्रच आहे, एकाच वर्गात होतो म्हणजे सोबत होतो सर्वजण. आता बॅलर नाही आता आलो होतो. ते ते म्हणतात की खूप छान ब्लॉग बनवत आहे, तर थोडी तारीफ झाली म्हणून चांगलं वाटलं,
अबे साले, तभी मेरा।
त्यामुळे घेतलं त्याला ब्लॉगमध्ये. एक राहिलंच होतं का, एक राहिलं होतं मित्रांनो, खाऊन घेऊया दादा. ना सांग सांग. तर जाऊ आता दुकानामध्ये, थोडंसं फिरू वगैरे, नंतर cutting करूया. तिच्यापाशी जाऊ, तिला आगाऊ आहे मित्रांनो, तिच्यापाशी गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. तर आपण जाऊया तिच्याकडे. आता रे गौरव अवचिन कांदा कृष्णाभाई भोने, हॅशटॅग हॅशटॅग भाजीपालावाले.
नमस्कार म्हणलो.
नमस्कार नमस्कार. बिझनेसमॅन आहे, शाळा सोडून दिली, दहावी झाली शाळा सोडून दिली, काही टेन्शन नाही.
अबे डॉक्टर बनायला काय बंद
काय डॉक्टर बनवलं मी बाई डॉक्टर.
म्हणणार आहे म्हणते रे.
काय बरं, उद्या मेलो तर डॉक्टर बनायचा काय फायदा? एक पडणे नाही ते.
हा तर आता थोडंसं फिरू वगैरे आणि जाऊ आपण. गौरव वगैरे आला, माहोल एकदम आता आपला मित्रमंडळी मागलची. हे याचा बिझनेस बिझनेसमॅन सगळंच आहे.
या आलू कांदे लसण.
हा ते ते मागं व्हिडिओ व्हायरल झाले ना मित्रांनो, टेन की बात क्या करोगे, तेव्हा ज्याने विचार केला होता. ए धनिया ले, नींबू ले, अद्रक ले, लसण. चला मित्रांनो जाऊयात आता आपण दुकानाकडे, थोडा वेळ इथं गप्पा वगैरे मारू आणि जाऊया आपण दुकानाकडे आता, कारण की हे जे आहे हे आपल्याला पहिले बारीक करायचं आहे, कारण की याचा खूप त्रास होत आहे आपल्याला. तर आता आपण आलोय दुकानापाशी. दुकानापाशी आलो म्हणल्यावर आता जाऊयात अंदर. अंदर खूप पब्लिक असते, त्यामुळं बोलणं झालं तर बोलू, नाही तर मग थांबू थोडंसं. असं ओळखीचं कोणी दिसेना, त्यामुळं काही विषय नाही. हे सुरू अंकलचं दुकान. तीन दिवस झाले cutting साठी फिरायलो, अंकल घरीच बसून होते पण आले नाही cutting करायसाठी. भेटू आता cutting झाल्याच्या नंतर. तर दुकान हे सर्वात फेमस आहे. फेमस म्हणजे काही विषयच नाही. गावातले सर्व जे जवान वगैरे पोरं असतात ना, ते सर्व या दुकानात येतात मित्रांनो. आणि दुकानात म्हणजे एक नंबर क्वालिटी आहे. जर कोणाला बोर होत असेल तर एकदम एल सी डी वगैरे लावलेली आहे, न्यूजपेपर तर पडूनच असतात. दुकानात एवढी गर्दी असते मित्रांनो की तुम्ही जेव्हा पण जासाल तेव्हा तुम्हाला गर्दीच गर्दी पाहायला भेटेल. तर आपली cutting झालेली होती एकदम गोंडसमध्ये आणि आता आपण जाणार आहोत घराकडे मित्रांनो. cutting एकदम गोंडस झाली की नाही कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघू शकता आता दुकानात गर्दीच गर्दी आहे, आपलं झालेलं आहे तरी. तर जाऊयात आता आपण घराकडे. गोंडस में गोंडस, cutting एकदम गोंडस.
आता कसं गोंडस आहे की नाही, एकदम टकला करून टाकलं सगळं आता, एक नंबर विषय. आता गाडीची जबाबदारी निकितकडे आहे. आरामशीर प्रकार म्हणजे आरामशीर जाऊयात आता. गाडी आता झाली स्टार्ट, लाईट टेस्टिंग ओके. जाऊयात घराकडं. खूप उशीर झाला, सात साडेसात वाजले. मग ऑप्शन आलो होतो आपण. आरामाने घे भाऊ, आता निघूयात घराकडं. चलो आरामाने घे भाऊ. गोंडस नाही गोंडस आहे की नाही. खूप दिवसापासून cutting करायची होती, पण त्याचं दुकान का चालू होत नव्हतं. म्हणजे ते मधात लक्ष्मीपूजन वगैरे आलं होतं, टाइम लागला थोडा. आता आपण जातोय आरामाने जाऊया, आरामानेच घे. यो काळीचा रस्ता. अंदर कसं शूट करायला जमलं नाही, कारण की खूप सारे लोक होते, त्यामुळे बोलू का वाटलं नाही. होणारे. आता पेट्रोल वगैरे टाकू आणि जाऊ मस्तपैकी आरामात घरी. एकदम आता थंडीचे दिवस आहेत मित्रांनो, काही दिवसात थंडी वाजून राहिली आता. यो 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 नारायण, एकदम मस्त वाटते cutting फिटिंग केली की एकदम गोंडस. दोघांना पण केली, यानं पण केली. यो गोंडस पेट्रोल पंप. यो बस बस बस. आता टाकूया पेट्रोल. टी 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 ठीक आहे. एच पी पेट्रोल टाकताय. या काळीचं पेट्रोल पंप बघू शकता कशा प्रकारे एक नंबर. ही गाडी विक्री आहे,
पन्नास करोडाची कोणाला?
हवी आहे तर घेऊ शकता. अल्टो लोगो स्कॉर्पिओचा लोगो कॉपी केला, स्कॉर्पिओवाल्याने याचा लोगो कॉपी केलेला आहे. इथं फुल म्हणजे गाड्या वगैरे असतात. तिकडे जेसीब्या, इकडे मागं फोर व्हीलर वगैरे. ती अल्टो इथं पार्किंगला लावली आहे, खूप दिवसापासून विक्री आहे ती. कोणाला हवे असेल तर घेऊन टाकावी तुम्ही. खूप भारी अल्टो आहे. जे हे नाही का आपली काय म्हणतो स्कॉर्पिओच ना, जे स्कॉर्पिओचा जे लोगो असते का ते आता कॉपी केलेला लोगो आहे. आता आपण जाऊयात मस्तपैकी आरामात. हे काळीचा पेट्रोल पंप, आरामानं आरामानं जाऊ. आणि आजचा असा ब्लॉग होता. ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू एखाद्या अशाच वेगळ्या ब्लॉगमध्ये.
ठीक आहे मित्रांनो, बाय बाय.